आज आम्हाला सेपरेट होऊन जवळजवळ वर्ष झालं होतं ह्या एका वर्षात मी जे कमवलो त्यापेक्षा जास्त कमवलं होतं वर्षभर आमचं बोलणं नसल्यासारखंच फक्त सौम्या आमची मुलगी जी तिच्याबरोबर राहायची तिला भेटायला गेलो की देखल बोलणं व्हायचं आज माझ्या हातात आमच्या घटस्फोटाच्या फायनल हिअरिंगची नोटीस होती विचार आला तिलाही मिळाली असेल तिलाही माझ्यासारखीच भरून येत असेल तिलाही माझ्यासारखी कुठेतरी सै जाणवत असेल मी व्हॉट्सअपवर तिचा मेसेज बॉक्स ओपन केला आज एका वर्षाने मी तिला काही मेसेज करत होतो हाय तुला पण नोटीस मिळालीच असेल संस्कृतमध्ये एक सुभाषिक आहे यता काष्टच काष्टज याचं गदिमाने फार चपलकपणे भाषांतर करून ते गीत रामायणात वापरले आहे दोन आकड्यांची होत सागरात भेट एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ अगदी तसंच तुझं आणि माझं आहे कधी भेटलो कुठे भेटलो हे एक वेळ तारीख वार कळेल पण का भेटलो हे माहीत नाही आपलं भेटणं हे विधिलेखत होतं मला पाहता क्षणी तू आवडली का असं म्हणू की तुझ्या साधेपणात खुललेल्या सौंदर्याने सा मला भेट लावली त्यातून जीव घेणं तुझं हसणं पाहता क्षणी एकमेकांवर विश्वास बसला एक आंतरिक आवाज आला यू कॅन ट्रस्ट सगळं एकमेकांना सांगितलं असं वाटलं नाही की कालच भेटलो आहोत एकमेकांना समजून पण घेतलं किती बोलत होतो ना आपण रादर तू जास्त बोलायची आणि मी ऐकायचो खरं म्हणजे तू बोललेली मला खूप आवडायचं त्या गोड बोलण्यात आणि त्या विचारात मी हरवून जायचो सारखे तुझे विचार दिवसरात्र असं करत करत तू माझ्या मनात खूप खोलवर उतरलीस मग माझ्या कवितांतून आणि नंतर माझ्या कथांमध्ये तुला आठवते तू तु, तुझं मन माझ्यासमोर मोकळं करायचीस त्यावेळी माझ्यामध्ये आणि तुझ्या मनामध्ये छान मनमुरा दिलखुला संवाद चालायचा तेव्हा मी तुझ्या मनावर आयुष्यावर कविता करायला लागलो त्यावेळी तुझं मन एक खोली किताब होतं ते मन जाणता जाणता मी तुझा आणि तू माझी कशी झाली हे कळलंच नाही माझ्या कविता आणखीन बहरल्या मी तुला वेगवेगळ्या रंगात बघू लागलो कधी पावसात भिजलेली तर कधी कुठल्या तरी चित्रकृतीप्रमाणे प्रत्येक वेळी तुझं रूप किती आकर्षक होतं आणि मी त्याचं सौंदर्याला लिही लिहीत गेलो माझं प्रेम आणखीनच उत्कट झालं पण आपल्यामध्ये कळत न कळत काही रेषा काही भिंती उभ्या राहिल्या मला जाणवायला लागलं की मी जी दोर पकडून ठेवली आहे ना त्याच्या दुसऱ्या टोकाला कोणीच नाही आहे मी ज्या बंधनात तुझ्याबरोबर स्वतःला बांधलं होतं ते बंधन माझं नाही आहे कदाचित तुलाही तसंच वाटलं असेल कदाचित काही गोष्टी तुला हव्यात तशा झाल्या नाहीत मान्य आहे काही गोष्टी मला हव्या होत्या तशा झाल्या नाहीत पण ह्याचं दुःख नाही तर दुःख ह्याचं आहे की काहीतरी संपवावं लागते आमच्या दोघांच्या या हातात घटस्फोटाचे पेपर होते दोघेही शांत आणि निर्विकार होतो कुणीही जिंकलं नव्हतं दोघेही हडलं होतं केस चालू असताना जेव्हा कोर्टमध्ये भेट व्हायची तेव्हा कधीच ओळख नसल्यासारखे एकमेकांना बघायचो पण त्या नजरा आज अपराधी झाल्या होत्या दोघांच्याही मनात एक गिल्ट होती आमच्यामुळे सौम्याला सहन करावं लागत आहे आमचे इगो इतके मोठे आहेत की त्यापुढे आम्हाला त्या निरागत जीवाची काहीही फिकीर नाही काय गंमत आहे ना कोर्टात एकमेकांविरुद्ध काय बोलायचं हे वकील आम्हाला सांगायचा त्यातल्या बऱ्याच गोष्टी मला बोलायच्या नव्हत्या पण असं बोलणार नाही तर घटस्फोट होणार नाही ह्या दबावाला मी पण बळी पडलो होतो मला खात्री आहे की ती पण अशाच दबावाला बळी पडली असणार बऱ्याच वेळा भावनेच्या भरात चुकीच्या गोष्टी पण बोलल्या गेल्या लगेच स्वतःला सावरून घेतलं पण त्याबद्दल माफी मागायची तर परत इगो आड येत होता आपल्या बाजूने निकाल लागला म्हणून दोन्हीकडचे वकील खुश होते ज्यांना वाटत होतं की आमचा घटस्फोट व्हावा असे नातेवाईक सुद्धा खुश होते दोघांच्या आईबाबांच्या डोळ्यात मात्र संमिश्र भावना होत्या त्यांना कळत नव्हते की हा मोकळा झाला म्हणून आनंद मानावा का हा आता एकटा आहे आणि एकाकी म्हणून दुःख मी मात्र शून्यात हरून गेलो होतो ती विमनस्क अवस्थेत बसली होती कोणे एकेकाळी एक आम्ही एकत्र उभे होतो आज एक क्षण असा आहे की आम्ही एकमेकांसमोर उभे आहोत कोणी एकेकाळी एक मी तिच्या डोळ्यात स्वप्न पाहिली होती आज असा क्षण आहे की आम्ही समोर असून सुद्धा नजर चुकवत होतो मी माझ्या आणि तिच्या आईबाबांना विनंती केली तुम्ही पुढे व्हा मी हिला अर्ध्या तासात घरी सोडतो तिनेही मानेने तिच्या आईवडिलांना जाण्याची खून केली मला तेवढंच समाधान वाटलं की ना आता तुटलं असलं तरी अजून विश्वासाचा एक धागा बाकी आहे चल जरा कॉफी घेऊ आम्ही ड्राईव्ह करून नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये आलो त्या शॉपमध्ये आमच्या टिपिकल टेबलवर लग्न आधीच्या डेटिंगच्या आठवणी घर करून ठेवल्या आहेत अभिनंदन तुला जे हवे होते ते मिळाले ती म्हणाली शेवटी तू जिंकलीस तर घटोस्पट मिळवला घटस्फोटाने मी काय जिंकलं मी काहीच बोललो नाही तशी ती म्हणाली कोण जिंकलं माहीत नाही पण सौम्य मात्र हाडली आणि खूप काही हरवून बसले मला जाणवत होतं की खूप काही चुकले माझ्याकडून आणि तिच्याकडून सुद्धा पण घड्याचे काटे बरेच पुढे सरकले होते कॅलेंडरची पानेही उलटून गेली होती कोर्टात माझ्या वकिलाने मी चारित्रिन असल्याचा आरोप केला कोर्डा तुझ्या वकिलाने मी चारित्रहीन असल्याचा आरोप केला आणि तू गप्प राहिलास तिच्या आवाजात दुःख जाणवत होतं ते माझं चुकलं मी कबली दिली आणि म्हणालो आणि तू तु, मी तुझा पैशासाठी छळ करत होतो तुला मारायचो नाही पण माझ्या वकिलाच्या असल्या आर्ग्युमेंटवर मी गप्प राहिले हा माझा मूर्खपणा होता पण इतके दिवस झालेल्या मानसिक त्रासामुळे मी विचारशक्ती हरून गेली आहे मी देखील बोलता बोलता तिच्या हातून कप हिंद काढला आणि गरम कॉपीचे थेंब तिच्या बोटावर पडले सावकाश पळेल जपून धरझरा मी नकळत बोलून गेलो तिने चमकून माझ्याकडे पाहिलं तुझी पाठ दुखायची थांबली का मी विचारलं पूर्ण नाही अजून पाठ दुखायला लागले तर पेनकिलर घेते तू पाठीचे एक्सरसाइज पण नीट करत नाहीस माझ्या बोलण्यात खिन्नता मिश्रित उद उद्गीनता मला जाणवली तुझा मायग्रेन अजून त्रास होतो तिच्या आवाजातला तुटकपणा कमी झाला होता डॉक्टर म्हणाले ट्रेस कमी कर म्हणजे मायग्रेनचा त्रासही कमी होईल सकाळी प्राणायाम आणि योगासन करतोस का मी काही उत्तर न देता शांत बसलो ती एकटक माझ्याकडे पाहत होती ओढवलेले तिचे डोळे माझ्या चेहऱ्यावर तान ताण वाचत होते तिच्या डोळ्यावर वाटत होतं की ती काल रात्री झोपली नसावी तुला आता पन्नास लाख रुपये द्यायचे आहेत माझ्या या बोलण्यावर ती काहीच बोलली नाही एक पंधरा दिवसात आपलं बाहुतून फ्लॅट तुझ्या नावावर करतो तो तो तर नव्वद लाखाचा आहे तुला फक्त पन्नास द्यायचे आहेत आय नो पण राहू दे सौम्य पण मोठी होती खर्च वाढतील मग जाऊ दे काही नाही तिथं तिने बोलणं अर्धवटच बंद केलं बोलता बोलता तिने डोळे पुसले मला देखील भरून आलं होतं पण माझ्यातला पुरुष मला आडवा येत होता दोघंही शांत बसलो मनातले कोलाहल आता कमी झाले होते त्यामुळे बाहेरचा आवाज जाणवत होता दोघेही भरून आलेल्या मनांनी एकमेकांना पाहत होतो मला काही बोलायचे आहे मी मन मनाचा हिया करून म्हणालो ना तिच्या आवाजातला तुटकपणा मला आता पूर्णपणे गेला होता भेटीचे शेवटचे काही क्षण राहिले असल्याचे तिला जाणवत होते पण बोलायला भीती वाटते पैशाचा काही प्रॉब्लेम आहे का, का सरळ सांग कदाचित मला जे बोलायचं आहे पण मी बोलू शकत नाही असे पण असेल तिच्या या बोलण्याने मला धीर आला ह्या एक वर्षाच्या काळात अनेक क्षण आले की जिथे मी तुला खूप मिस केले लग्नाआधीचे आणि नंतरचे गोल्डन डेज मी पण विसरू शकत नाही तिच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं मी टिश, टिश टिशुष्ट तिच्याकडे सरकत आवाजात म्हणालो जे झालं ते झालं दुर्दैवाने दुर, दुर दोघही दुर त्याला जबाबदार आहोत आपण आपल्या नात्यापेक्षा इगोला जास्त महत्त्व दिलं गोष्टी नीट शांत डोक्याने एकमेकांशी बोलून सडवता येतात हे माहीत असून सुद्धा आपण वितंडवाद आणि मतभेद यांना प्राधान्य दिलं कदाचित एक वर्षापूर्वी आपण आता बसलोय तसे बसून बोललो असतो तर ही वेळ आपल्यावर आली नसती अर्थात सगळी पश्चात बुद्धी सगळं होऊन गेलं सुचलेलं शांतपण थोड्या पाऊस नंतर मी कंटिन्यू केलं ओके आपण अजूनही आपल्या आयुष्याला एक वळण देऊ शकतो कसल्या वळण तिच्या बोलण्यात काहीतरी तुटल्याचे दुःख जाणत होते आपण परत एकमेकांना चान्स देऊ आपण परत एकदा एकत्र येऊन राहू तू मी आणि सौम्या नवऱ्या बायको पूर्वी एक नवरा बायको बरोबरच पूर्वीसारखे मित्र म्हणून राहू थोडा मी माझा बाजूला ठेवतो तू देखील ठेव थोडा मी माझा आनंद आणतो थोडा तू पण आण काही दुःख वेदना ज्या वाटेला येतात त्या वाटून घेऊ आपल्या हृदयातील प्रेमाची कमांड जरा उघडी उघडू गैरसमजांचे दळमळ झाडून टाकू जरा फ्रेश हवा आत आली की सुखाचं आयुष्य पर सुरू होईल ती आवाकून पाहत होती अरे पण हे पेपर हा घटस्फोट घालसुलीत आपल्या होणाऱ्या फालतू वादांच्या लाकडांबरोबर ही कागद जाळून टाकू मी उद्याच वकिलाकडे जातो आणि त्यांच्यातर्फे कोर्टाला विनंती करतो की आमचा दिवस रद्द बाबत रद्द बातल करण्यात यावा व्हॉट्सअप तिच्या चेहऱ्यावर तर तणाव पूर्ण गेला होता हलके हसून ती म्हणाली ते जज आपल्याला वेळ म्हणतील पहिली केस के असेल जिथे डिवर्स घेतल्यावर नवरा बायको दुसऱ्या दिवशी नंती तो कॅन्सल करा म्हणून विनंती करत आहेत एक वर्षानंतर दोघेही एकत्र मन मोकळेपणाने म्हणालो थोडे रिलॅक्स झाल्यावर मी म्हणालो एक एक काम करू मी आणि तू तुझ्या आणि माझ्या आईबाबांना जाऊन भेटू आपल्या अहंकारी पायी त्या चौघांनी आपण खूप मनस्ताप दिला आहे मला आणखीन काय आणखीन एक सांगू तुझ्यापासून तू राहिलं मला कळलं की मी काय मिस केले आणि काय हरवले मी कबुली दिली माझे काही वेगळे नाही रे अरे तिने माझा हात हातात घेऊन थोपटला त्या स्पर्शात मला पूर्वीची आश्वास आश्वासकता भेटली आणि पुन्हा नव्याने ती मला मिळाली विक्रम इंगळे